तरुणांना व्यसनमुक्त करण्यासाठी महाशिवरात्री निमित्त जनजागृती अभियान समाजातील तरुण हा व्यसनाकडे वळू नये म्हणून समाजातील तरुण आणि नागरिकांची जनजागृती करण्यासाठी प्रज्ञापिता संस्थेच्या महाशिवरात्री निमित्त विविध उपक्रम हाती घेतले तंबाखू दारू सिगारेट या व्यसनासाठी एक महिन्याचं व्यस वनस्पतीचं औषध हे प्रज्ञापता विश्ववर्य विद्यालयातर्फे मोफत दिलं जातं प्रज्ञापता विश्वास

लेकिन भक्ति का फल भगवान है तो भगवान को अगर अपने अंदर समाना है उसे मिली हुई शक्तियाँ और गुणों को अपने अंदर धारण करना है तो हमें अपने अंदर से व्यसनों को अशुद्धि को निकालना पड़ेगा क्योंकि अशुद्धि और व्यसनों का जहर हमारे अंदर होगा तो ईश्वर की दैवी शक्तियाँ हमारे अंदर नहीं रहेगी और महाशिवरात्रि हमें यह संदेश देती है कि अज्ञान अंधकार के रात्रि से निकलो अशुद्धि के रात्रि से निकलकर परमात्मा को याद करो तो वह हमारे अंदर दिव्यता भर देगा ज्ञान का सागर परमात्मा हम बच्चों को ज्ञान से भरपूर कर देगा इसलिए व्यसन मुक्ति का ये प्रोजेक्ट हम अपना रहे हैं अभी आपने शिविर आयोजित किया है उसका उद्देश्य क्या है इसका उद्देश्य यही है कि हर एक मानव जो है वह आज भय चिंता डर तनाव में जी रहा है तो कम से कम वो स्वयं को पहचाने अध्यात्म से जुड़े और अपने मन की शांति को प्राप्त करें जहाँ मन की शांति है वहाँ सब कुछ संपन्न होता है और इसलिए ब्रह्मा कुमारी विद्यालय नवासी वर्ष वाये ये महाशिवरात्रि महोत्सव मना रहा है उसके पीछे उद्देश्य यही है कि हर एक जन जन के मन तक सुख शांति संपन्न और स्वस्थ निरोगी काया उनको प्राप्त हो यही हम शिव भोलेनाथ शिव परमात्मा के पास सभी के लिए प्रार्थना करते हैं कुमारी शीतल तंबाखू दारू गुटखा बिडी सिगरेट ज्याला व्यसन आहे त्याचं व्यसन आमचं औषध एक महिन्याचं असतं मोफतमध्ये असतं त्यांनी जर आम्ही सांगितल्याप्रमाणे घेतलं तर त्याचं व्यसन जे जे असेल औषध होमिओपॅथीच औषध माउंट आबू आणि गुप्ताबिडी ते रेग्युलर घेतलं तर त्याच व्यसन एक महिन्यात जरूर सुटून माझं नाव डॉक्टर बी एम आग्रवा प्रजापिता विद्यालयामध्ये आम्ही दहा वर्षापासून जुडलेले आहोत आणि व्यसनमुक्तीसाठी व्यसनमुक्तीचे जे काही अभियान चालवतात त्या अंतर्गत पूर्ण जर भारत व्यसनमुक्त झाला तर एक सक्षम असा भारत निर्माण होऊ शकतो आणि जो जास्त प्रगतशील वातेवर चालू शकतो इथला तरुण हा जो तरुण आहे तो दिशाहीन झालेला आहे आणि सोशल मीडिया म्हणा किंवा ड्रिंक्सचं जे काही व्यसन आहे तर त्यापासून आपण कसं अलिप्त राहून आत्मिक स्थितीमध्ये राहून आपण आपली स्वतःची प्रगती स्वपरिवर्तनचे विश्वपरिवर्तन विश्व विकास तर हा हेतू या विद्यालयाचा आहे आणि त्या अनुषंगाने एक पवित्र असं हे कार्य एक सोशल वर्क आ, सा या ठिकाणी चालू आहे आणि मला मी सर्व जनतेस असं आव्हान करते आपण सुद्धा या प्रजापिता विश्वरीय विश्वविद्यालयामध्ये भेट द्या आणि जे कोणी तरुण वाम मार्गाला जाणारे गेलेले असतील तर त्यांना एक सुधारण्याचा एक पवित्र कार्य या संस्थेने हाती घेतलं आहे कारण मला त्याचा पूर्ण अनुभव आहे मागच्या वेळेस आम्ही माझ्यापेक्षा हे भाई त्या त्याने प्रत्यक्ष प्रॅक्टिकली केलेलं आहे तर आमचे बाबुजाल भाई त्याविषयी सांग